जनहित TV न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
दूध शुद्ध आहे की विष? राजकारणीचं संतप्त विधान सध्या सोशल मीडियावर गाजतंय. पडळकर यांच्या वक्तव्यानं चर्चा सुरू झालीय. पण प्रश्न अजूनही तसाच आहे, दूध शुद्ध मिळणार की नाही? देशात दररोज लाखो लिटर दूध विकलं जातं. पण त्या दुधात तुमचं आरोग्य आहे की भेसळ, हे ओळखणं आज काळाची गरज आहे. आजच्या या विशेष बातमीत आपण जाणून घेणार आहोत, दुधात भेसळ आहे की नाही हे घरच्या घरी ओळखायचे सोपे उपाय. भारत हा जगात दूध उत्पादनात अग्रेसर असला तरी भेसळीच्या वाढत्या घटनांमुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पण आता तुम्हाला केमिकल टेस्टची गरज नाही. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही दुधातील भेसळ ओळखू शकता. चला तर जाणून घेऊया हे उपाय. जोरात शेक केल्यावर फेस तयार होतो का? दूध बाटलीत घ्या आणि शेकून बघा. जर फेस जास्त झाला आणि जास्त वेळ राहिला तर त्यात डिटर्जंटसारख्या रसायनांची शक्यता आहे. दूध गरम केल्यावर वास घ्या. भेसळयुक्त दुधातून साबण, केमिकल किंवा रबरासारखा वास येतो. शुद्ध दूध गोडसर वास देतं. तापल्यावर साय येते का? शुद्ध दुधात साय येते आणि त्यातून तूपसुद्धा निघू शकते. पण भेसळयुक्त दुधात तसं होत नाही. अंगठा तर्जनी चाचणी. दूध थोडं चोळा. जर पातळ आणि निसटून गेलं तर पाणी मिसळलेलं असण्याची शक्यता आहे. थेंब पाण्यात टाकून पहा. काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्यात दुधाचा थेंब टाका. शुद्ध दूध तळाला बसतं. भेसळ असेल तर थेंब पसरतो. ही माहिती प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे. आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. दूध घेण्याआधी ते फक्त पांढरं आहे म्हणून शुद्ध आहे असं समजू नका. ते तपासा, पहा आणि मगच वापरा. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.